आणखी एक विचार मनात येऊन गेला. समजा इथे जमलं नाही, बाहेरच्या एखाद्या महिला आधार केंद्रात काही काम करून काही कमाई करता येईल का? पण त्यातला फोलपणा समजला. एकतर माझ्या प्रतिष्ठेच्या दृष्टीने ते योग्य नव्हतं, पण त्याहून महत्त्वाचं त्या रिसॉर्टमध्ये झालं होतं तसं ते त्रिकूट कामाच्या नवीन जागी हजर होणार नाही. कशावरून? मला त्या घरातून बाहेर पडण्याची, स्वतंत्रपणे काही द्रव्यार्जन करण्याची संधी मिळणार नव्हती. मी त्या वाड्यातच कायमची कैदी होणार होते. सत्य हे कठोर होतं, कटू होतं, पण ते स्वीकारावंच लागणार होतं. वाड्यात पैसा, संपत्ती, ऐशाराम सर्व काही होतं, पण त्यात एक जालिम जहर होतं आणि हे जहर कणाकणाने माझ्या सर्वांगात झिरपणार होतं. माझ्या अनासक्त अल्पसमाधानी स्वभावामुळे त्याचा प्रभाव जरासा मंदावेल, पण थांबणार नाही. मदतीला माझी सकाळ संध्याकाळची देवपूजा होती. महाराजांच्या त्या आदेशाचा अर्थ आता मला समजत होता. धूप, दीप, गंधाक्षता, बेल, फुलं, निरांजन, उदबत्त्या, आरत्या यांनी देव कदाचित प्रसन्न होतही असेल, पण देव मला काही अभय, सुरक्षा कवच देणार नव्हता. जे प्राक्तन होतं त्याला समोर जावं लागणारच होतं. पण मनाला धीर येत होता, उभारी येत होती. उघड होतं की मी हा संघर्ष हमखास हरणार होते, पण म्हणून मी काही कच खाणार नव्हते. देवाची रोजची पूजा, अर्चा, प्रार्थना हे सर्व मनाला एक घाट देण्याचे उपचार होते. कठीण कातळालाही पाण्याचा प्रवाह एक वेगळा घाट देऊ शकतो. मग मला तर किती हलकं, त्यावर परिणाम होत असणारच, पण ते माझ्या जाणीवेपलीकडचे होते. माझ्या उपासनेत मला मी कधीही खंड पडू दिला नाही. तोच मार्ग तर्कशुद्ध होता आणि मनाला समाधान देणाराही होता. एकलेपणाची जाणीव होती, पण ती आता सुसह्य झाली होती. माझ्या वागण्यात प्रवाह पतिताची आगतिकता नव्हती. भविष्यात जे काही होणार होतं त्याची भीती वाटत नव्हती. असं कसं म्हणणार? तो दांभिकपणा झाला असता. मी काही कोणी संत, योगी, महात्मा नव्हते. एक साधी मानव होते. वाचनात मधून मधून संत, महात्मे, मांत्रिक इत्यादींच्या खऱ्या खोट्या हकीकती येत. माझ्यावर येऊ पाहणाऱ्या आपत्तीसाठी मी अशांपैकी एखाद्याची मदत का घेतली नाही? घेतली नाही ही गोष्ट खरी आहे. एक खिन्न विचार मनात येई, आता आपली अशी किती वर्ष उरली आहेत? आता काय वाचवायचं आहे आणि कोणासाठी? हा शेवटचा विचार खरोखरच जहरी होता. माझ्यानंतर आमचा हा होनपांचा वंशच संपणार होता. रक्ताचा वारस असा कोणीही मागे नव्हता. पण त्यामागोमाग एक चोरटा विचारही मनात आला. समजा एखादा वारस असता, त्यालाही धनदौलत मिळाली असती, पण त्याबरोबरच त्याला एक शापित आयुष्यही कंठावं लागलं असतं.
होनपांच्या रक्ताचा असो वा नसो, जो कोणी या वास्तूत राहणार होता, या संपत्तीचा उपभोग घेणार होता, त्याला ही किंमत चुकती करावी लागणार होती. समजा समोर माझा मुलगा असता तर भविष्यात त्याच्या आयुष्यात काय वाढून ठेवलं आहे याची मला पूर्वकल्पना असणार होती. माझी अवस्था कशी झाली असती त्याला कल्पना द्यावी तरी पंचायत, अज्ञानात ठेवावं तरी पंचायत. तेव्हा जे झालं ते ठीकच झालं, नाही का? शेवटी माणूस आपल्या अवस्थेचं आपापल्या परीने समर्थन करतो आणि त्यात समाधान मानून घेतो. मनोरमा सदनमध्ये माझं उरलेलं आयुष्य असंच जाणार होतं हे आता उघड झालं होतं. ते जास्तीत जास्त सोयीचं, विनासायास कसं जाईल हेच मला पाहायचं होतं. इटलीमध्ये, इंडोनेशिया, जपानमध्ये अशी काही काही गावं आहेत का जी एखाद्या धुमसत्या ज्वालामुखीच्या अगदी जवळ वसलेली आहेत? तिथला एकही रहिवासी असा नसेल की दिवसाची त्याची सुरुवातच त्या अगोदर रोखणाऱ्या ज्वालामुखीकडे जात नसेल, तरी ते गावात राहतातच, त्यांची रोजची आयुष्य जगतातच. माझी गोष्ट अगदी तशीच होती. ज्वालामुखी नाही, पण त्यासारखंच दाहक आणि घातकी असं काहीतरी घराच्या वरच्या मजल्यावर होतं. त्याची जाणीव दिवसाचे 24 तास सतत मनाला टोचल्यासारखी कशी राहील? पण मी काही अगदीच असंरक्षित, असहाय अशी नव्हते. देवपूजेची आणि श्रद्धेची शक्ती माझ्या पाठीशी होती. वरचा मजला कदाचित तापसी अंधकाराने पुरेपूर भरलाही असेल, पण माझ्यापाशी या श्रद्धेचं तेज होतं. त्या तेजात तो अंधकार दूर ठेवण्याची शक्ती होती. एक सत्य मला उमगलं होतं. माझ्या मनाची उभारी मीच सांभाळायची होती. मीच जर कच खाल्ली तर माझी शिकार व्हायला अजिबात वेळ लागणार नव्हता. तेव्हा हा देवपूजा, अर्चना, प्रार्थना हा नित्यनेम चालूच ठेवला पाहिजे. तेव्हा ही अशी जवळजवळ 6 वर्षे गेली आहेत. कधीकधी मनात एक फसवी सुरक्षिततेची भावना येते. इतके दिवस काहीही झालं नाही ना, मग आता दिवसाचे 24 तास त्याच त्याच गोष्टीची काळजी करीत बसण्यात काय अर्थ आहे? एखाद्या अतिसूक्ष्म तंतूसारखे हे विचार मनात शिरतात, पण एखाद्या लहानशा डुलकीतून दचकून जाग यावी तसं मन एकदम भानावर येतं आणि अंगावर सरसरता काटा येऊन समजतं, हे विचार माझे नव्हते. मला गाफील ठेवण्याचा हा एक कपटी प्रयत्न होता. हा विचार मनात येणं हाच त्या जहरी शक्तीच्या अस्तित्वाचा पुरावा होता. हातातोंडाशी आलेलं भक्ष्य ती सर्वग्राही विनाशक शक्ती असं सहजासहजी सोडणार नव्हती. माणूस स्वतःभोवती अगदी पाषाणाचा कोट उभा करतो आणि आपण आता अगदी सुरक्षित आहोत अशा भ्रमात राहतो. पण त्याला काय माहिती की लांबवरच्या एखाद्या वळ पिंपळ यासारख्या वृक्षांची मुळं जमिनी खालून येऊन तटाचा पायाच भंगून टाकतात किंवा वाऱ्यावर उडत आलेलं एखादं बी तटाबाहेरच्या एखाद्या लहानशा खोबणीत अडकतं, रुजतं आणि केसांसारखी सूक्ष्म अशी त्याची मुळं दगड मातीच्या फटीतून आत शिरतात, हळूहळू मोठी होतात, फोफावतात आणि शेवटी तो चिरेबंदी तटच ढासळून टाकतात.
माझ्या लक्षात हे सर्व आलं नव्हतं का? आलं होतं. मला उमगलं होतं की मी एक हरणारी लढाई लढत आहे, कारण मला दुसरा पर्यायच नव्हता. अंत काय होणार होता मला माहीत नव्हतं, पण तो चांगला नसणार, तो दुखद अंत जास्तीत जास्त लांबणीवर टाकणं एवढंच मी करू शकत होते. शेवटी मलाही काही स्वाभिमान होताच, काही जिद्द होतीच की कोणत्या तरी वज्रहृदय पूर्वजाचा हा वारसा माझ्यापर्यंत मोकळा होता. हा माझा दिनक्रम चालू होता. दिवस, महिने, वर्ष उलटत होती. मनाशी कितीही ठरवलं की 24 तास सावध राहायचं, तरी शेवटी थोडासा सैलपणा हा येतोच. आसपासच्या परिस्थितीत बदल होत असेल तरच मनाला त्याची दखल होते. आसपास जैसे थे असेल तर मनाला आपोआपच एक स्वास्थ्याची भुरळ पडते. एकदा सकाळी 9ला मला एक जरासा चमत्कारिक अनुभव आला. बाई कामाला आली होती. मी सकाळची वर्तमानपत्र वाचत होते. एकाएकी मी पेपर खाली ठेवला. आज मी स्नान देवपूजा केली का? अचानक मनात प्रश्न आला. काही केल्या मला आठवेनाच. मी तशीच उठले, बाथरूममध्ये गेले. तिथे पारुशा कपड्यांचा ढीग होता. म्हणजे स्नान तर केलं होतं, मग देवपूजा? मी देवघरात आले. दिवस असूनही दिवा लावला. देव्हाऱ्यातले चांदीचे देव चमचमत होते. पण आज नेहमीप्रमाणे यांच्यासमोर बसून पूजा अर्चा प्रार्थना केली का? काही केला मला ते आठवेनाच. मनात मोठी अस्वस्थता आली, कारण या प्रश्नाचं उत्तर देणारा कोणताही बाह्य पुरावा समोर नव्हता. ही पहिली खेप. यानंतर 2-3दा या घटनेची पुनरावृत्ती झाली. असं काही झालं की तो दिवस अगदी अस्वस्थ अवस्थेत जायचा. शेवटी न राहून मी आमच्या नेहमीच्या डॉक्टरांकडे गेले. त्यांचा आमचा कितीतरी वर्षांचा परिचय आहे. त्यांच्याशी मोकळेपणानं बोलायला कोणताच संकोच वाटत नाही. माझं सर्व ऐकून घेतल्यानंतर ते म्हणाले, श्यामलाबाई, तुम्ही त्या सर्वच्या सर्व बंगल्यात एकट्याच्या एकट्या राहता. कितीतरी वेळा तुम्हाला सांगितलं आहे, अहो सोबतीसाठी कोणीतरी घरात ठेवा, नाहीतर वरची जागा भाड्याने द्या, नाहीतरी महिना 2 महिना कुठेतरी परगावी जा. पण तुम्ही माझा शब्द आजवर कधी मानला आहे? अजिबात नाही. अहो वय वाढत जातं तसं शरीर मन थकत जातं. तुम्ही आता 70पाशी येऊन पोहोचलात की नाही? शरीर थकतं तसा मेंदूही थकतो आणि मग साध्या साध्या गोष्टीचं असं विस्मरण व्हायला लागतं. अल्झायमर्सचा हा सौम्य प्रकार आहे आणि तोही एक नैसर्गिक आपत्ती म्हणून स्वीकारायलाच हवा. त्यावर औषधं, गोळ्या, इंजेक्शन असे काहीही उपचार नाहीत. चार चौघात जास्त मिसळणं, मनाला सतत कशात ना कशात तरी गुंतवणं यांना फायदा होतो असं म्हटलं जातं. पण एक खरं, त्याने तुमचाच वेळ चांगला जाईल, हो की नाही? ते त्यांच्या विषयातले तज्ज्ञ आणि मी एक साधी संसारी बाई. मी त्यांचे शब्द कसे खोडून काढणार? पण मला मनोमन वाटत होतं त्यांचा विचार योग्य मार्गाने होत नाहीये, कारण मला फक्त देवपूजा केली का नाही हेच आठवत नसायचं. आणि एका रात्री मला याचा खुलासा झाला.
तसा दिवस नेहमीसारखाच गेला होता, म्हणजे फार मोठा आनंदाचा नाही, पण फारसा कंटाळवाणाही नाही. रात्रीच्या जेवणानंतर काही वेळ मी टीव्हीवरचे कार्यक्रम पाहिले आणि 9:45च्या सुमारास झोपायला गेले. झोपही लगेच लागली असली पाहिजे. मी जागी झाले होते. आसपास अंधार होता. असं कधीही नसायचं. बेडरूममधला लहानसा नाईट लॅम्प रात्री व्यवस्थित प्रकाश देत असे. मला जाणवत होतं मी कॉटवर नाही आहे, उभी आहे. पायांना खाली लिनोलियम लागत नव्हतं. गार फरशी लागत होती. गार, अगदी गुळगुळीत फरशी. अजूनही नीटशी कल्पना येत नव्हती आणि मनाला भीतीचा स्पर्श झाला नव्हता. क्षणभर वाटलं हे स्वप्नच असलं पाहिजे, पण दुसऱ्याच क्षणी मनाचा भ्रमनिरास झाला. आसपास काहीतरी चोरटी हालचाल होत असावी. शंका होती, पण खात्री नव्हती. अशी एका जागी उभी राहणार तरी किती वेळ आणि त्याने काय साध्य होणार होतं? हालचाल केली पाहिजे. कुठे आहोत हे तरी निदान जाणून घेतलं पाहिजे. हात पुढे करून मी एका दिशेला एक लहानसं पाऊल टाकलं. आणखी एक पाऊल, आणखी एक. हाताला किनकिनत्या मण्यांचा पडद्याचा स्पर्श झाला. मण्यांचा पडदा. मेंदू खडबडून जागा झाला होता. वरच्या मजल्यावरच्या एका खोलीच्या दाराला तो सासूबाईंचा मणी नळ्यांचा पडदा टांगलेला होता. तोच हा पडदा. म्हणजे मी वरच्या मजल्यावर होते. रात्रीच्या वेळी सर्व शरीरावरून शहाऱ्यांमागून शहारे जात होते. इथे मी का आणि कशी आले या विचारात वेळ दवडण्यात अर्थ नव्हता. आधी सुटका. वरच्या मजल्यावर मी कितीतरी वर्षे काढली होती. सर्व खोल्यांचा नकाशा पाठ होता आणि या खोलीवरून सरळ पुढे गेलं की जिना होता. पण आतून भीतीची किंकाळी येत होती आणि हात पाय गोठल्यासारखे झाले होते. माझं शहाणपण कसं टिकून राहिलं माझं मलाच माहीत नाही. दात ओठ घट्ट मिटून घेतले. आसपासच्या अंधाराकडे, आजूबाजूच्या अवकाशातून आता अधिक स्पष्ट जाणवणाऱ्या चाललेल्या चोरट्या हालचाली सर्व काही मनाच्या एका काळ्या पडद्यामागे झाकून टाकलं. मनात भीती तर होतीच, पण मला अशा अवस्थेत आणल्याबद्दलचा एक रागही होता. कदाचित त्या रागानेच हातापायांना हालचालीची शक्ती दिली असावी. पाऊल पाऊल करत मी जिन्याच्या तोंडाशी आले. बेडरूममधल्या नाईट लॅम्पचा बेडरूमच्या दारातून बाहेर पडणारा प्रकाश इथून अगदी पुसटसा दिसत होता. पायरी पायरी करत खाली आले. माझ्या मागे जिन्याचं दार बंद केलं, कडी घातली. अगदी शेवटच्या क्षणी वाटले तर कोणीतरी हेल काढून रडत आहे. पण ते तरी खरं होतं का? मनाची अवस्था इतकी चमत्कारिक होती की त्याच क्षणी कोणतेही भास शक्य होते. मी खोलीत आले, मागे दार लावून बंद केलं आणि कॉटवर येऊन बसले. मगच इतका वेळ दाबून धरलेला श्वास स्फोटासारखा बाहेर आला.
हे काय झालं होतं? मेंदू आता खडबडून जागा झाला होता. भीतीच्या प्रतिक्रिया तर होत्याच. शरीरावर सरसरता काटा आला होता. चेहरा आणि मान व गळा घामाने डवरला होता. असं वाटत होतं पार डोक्यावरून पांघरून घेऊन चिडीचूप पडून राहावं. पण त्याने काय साध्य होणार होतं? दुर्लक्ष केल्याने काय समोरची समस्या दूर होते का? सुटते का? मुळीच नाही. या समस्येला धीटपणाने सामोरच जायला हवं. उघड झालं होतं की मी स्वतःभोवती उभं केलेलं संरक्षणाचं कवच तडकलं होतं. मेंदूत, मनात कुठेतरी त्यांचा प्रवेश झाला होता. देवपूजा, अर्चना, प्रार्थना यांच्या नित्यक्रमात खंड पडला होता. माझं विस्मरण हा अपराध नव्हता, तर तो एक कट होता. पूजा केल्याने संरक्षण होतं आणि पूजा चुकली की लगेच हतबलता येते. इतक्या या गोष्टी साध्या सोप्या होत्या का? अर्थात नाही. पण आत खोल कुठेतरी जाणीवेच्या खाली तो अडचणीतला खंड जाणवत असतो, ज्या पातळीवर हजारो वर्षांचे प्राचीन संस्कार कार्य करीत असतात. तिथे जाण होते की आपला नित्यनेमी क्रम भंगला आहे आणि त्याने मनाच्या पायाला दुर्बलता येते. करता करविता परमेश्वर नाही, तो एक आरसा आहे. तुमच्या सर्व क्रिया, विचार, विश्वास, श्रद्धा, शंका सर्व काही त्याच्यावर आपटून परावर्तित होऊन, कदाचित शतगुणाने वर्धित होऊन परत तुमच्याकडेच येतात. जसा भाव तसा देव. हे सर्व अभिज्ञान मला कसं झालं? मी काय तत्वज्ञान, मानसशास्त्र यांची अभ्यासक होते? मुळीच नाही. पण कधीकधी आपण पश्चिमेला पाहत असतो. सकाळचा सूर्य मागे उगवलेला असतो. एखाद्या काचेच्या तावदानावर ऊन पडून त्या परावर्तित उन्हाचा डोळे दिपवणारा कवळसा तुमच्या डोळ्यांवर पडतो आणि क्षणभरात तुमचे डोळे दिपून जातात. तशी ही प्रखर जाणीव होती. त्या स्पष्ट नजरेला माझा भविष्यकाळ एखाद्या उघड्या पुस्तकासारखा समोर पसरलेला दिसत होता. ही कीड मनात घुसलीच होती. कणाकणाने ती वाढतच जाणार होती. आधी मन आणि मग त्याच्या आधिपत्याखालचं शरीर सर्व काही व्यापलं जाणार होतं. माझी मी मुख्यत्या राहणार नव्हते. कोणत्या तरी अघोरी शक्तीच्या हाताचं बाहुलं बनणार होते. त्या दुष्ट अत्याचारी शक्तीच्या तालावर नाचणारं बाहुलं, माणसाची एक भ्रष्ट विद्रूप नक्कल. कोणास ठाऊक अंती काय होतं ते, पण संपूर्ण अधपात तर नक्कीच. आणि तो टाळायला हवा होता. अजून इच्छाशक्ती शाबूत होती तोवर सर्व धैर्य एकटवून सामोरं जायला हवं होतं. वर्षानुवर्षे ती घातकी शक्ती दबा धरून बसली होती. सासूबाई, मामनजी आणि हे या सर्वांचा तिनेच बळी घेतला होता. आता माझी पाळी होती. पण भिवून मागे सरून पिचत पिचत पिंजून मरण्यापेक्षा नेटाने टक्कर देण्यात स्वाभिमान होता, मानवतेची शान होती. तर आकाशात म्हणे दोन वेगवेगळ्या प्रकारचे ढग एकमेकांवर आदळतात आणि कडकडत्या विजेचा कल्लोळ उठतो. कदाचित तसंही होईल, कदाचित मोठा लखलखाट होईल. संघर्ष क्षणभराचा असेल, आयुष्याचा अंतच असेल, पण मानाचा आणि गौरवाचा. हे विचारांची वादळ मनावरून घोंगावत गेलं.
पण त्या मागोमाग मनाला एक विलक्षण शांतता जाणवली. निर्धार कमकुवत होण्याआधीच ते करायला हवं. पहाटे पहाटेसच स्नान झाल्यावर देवाची शेवटची पूजा आणि मग या प्रिय पण आता अशाश्वत झालेल्या जगाचा निरोप. माझ्या मागे माझ्या मालमत्तेचं काय होईल? आता मला तिची आसक्ती नाही, पण तो चोरामोरांच्या हाती पडायला नको. 4 ओळींचं इच्छापत्र लिहून ठेवणार आहे. वकिलांनी सांगितलं आहे, तुमच्या स्वतःच्या हस्ताक्षरातल्या इच्छापत्रास ताम्रपटा इतका मान असणार आहे. सूचना देऊन ठेवणार आहे, या जगात माझा जो कोणी वारस असेल त्याचा शोध घेऊन त्याला ही सर्व धनदौलत जायदाद देऊन टाका आणि त्याच्यासाठी एक इशारा देऊन ठेवणार आहे, या वास्तूत राहू नकोस. त्याला त्यामागचे कारण समजणार नाही. ही वास्तूच पछाडलेली आहे. या वास्तूच्या सावलीत येणारा, या वास्तूचा उपभोग घेणारा प्रत्येक जण त्या अघोरी प्रेरणेच्या प्रभावाखाली येतो. तो एक निसरडा खाली खाली जाणारा मार्ग आहे. या मार्गावरून परत फिरणे नाही आणि अंती विनाश ठरलेला आहे. पण आता एव्हानाच या जगाचे आणि इतरांचे पाश सैल आणि निरर्थक झाले आहेत. पहाटे पहाटेसच मी माझ्या प्राक्तनाच्या भेटीला जाणार आहे. मला माहीत नाही काय होणार आहे ते, पण एक नक्की, मी परत येणार नाही. श्रीकांतने वही खाली ठेवली तेव्हा रात्रीचे 12 वाजले होते. श्यामलाबाईंची वही वाचता वाचता त्या होनप घराण्याचा जवळजवळ 50 वर्षांचा इतिहास त्याच्या मनचक्षूसमोर साकार झाला होता. वहीसमोर ठेवून तो विचार करीत होता. या कहाणीवर त्याचा विश्वास बसो ना बसो, घटना घडल्या होत्या हे निर्विवाद होतं. त्याच्या विश्वास अविश्वासाला काय महत्त्व होतं? घटना त्यांच्या मार्गाने घडत राहणारच होत्या. पण आता त्याला निवड करायची होती. त्या वास्तूत राहून तो त्या घटना प्रवाहात सहभागी होणार होता का? एका गोष्टीचा त्याला स्वतःचाच अभिमान वाटला. आजच्या बाजारभावाने त्या निर्वेद संपूर्ण रिकाम्या जागेला किती लाख मिळाले असते याची गणतीच नव्हती. पण तो विचारही त्याच्या मनाला शिवला नव्हता. ज्या जिद्दीने, धैर्याने त्या एकाकी श्यामलाबाईंनी या कदाचित झपाटलेल्या वास्तूत शेवटची वर्ष काढली, त्याने त्याच्या मनाची विलक्षण पकड घेतली होती. मग तो काय भेत्रटासारखा मागे सरणार होता? पुरुषासारखा पुरुष असूनही जग त्याला दोष देणार नव्हतं, पण जगाला काहीच माहीत नव्हतं, पण त्याला सर्व समजलं होतं. तो आरशासमोर उभा राहून स्वतःच्या नजरेला नजर देऊ शकणार होता का? अर्थात या प्रश्नांवर विचार करण्याची ही वेळ नव्हती आणि त्याची इतकी निकडही नव्हती. आताच्या क्षणी घटना एका पठारावर प्लटूवर आल्या होत्या. सध्या तशाच अवस्थेत राहणार होत्या. तो आपला निर्णय सावकाश घेऊ शकत होता.
झोपण्यासाठी तो आडवा झाला खरा, पण त्या श्यामलाबाई, त्यांचे ते यजमान दिनकरराव, मग त्यांचे आई वडील अनंतराव, मनोरमाबाई यांचे विचार मनात येणं अपरिहार्य होतं. त्याच्यासाठी श्यामलाबाईंची आत्मकहाणी म्हणजे काही एक मनोरंजक अद्भुत कथा नव्हती. तो स्वतः त्यात गुंतला होता. झोप लागल्यावरही आता कुठेतरी खोलवर हे विचार चालूच असणार आणि जागतेपणी त्यास न आठवलेल्या किंवा त्याने जाणून बुजून दूर ठेवलेल्या श्रुत स्मृत कल्पित अनुभवांची त्यात भर पडणार असणार. नवल नाही, निद्रित मनासमोर स्वप्न तरळत आली. मनोरमा सदनला त्याने 2 भेटी दिल्या होत्या. आता तो वरच्या मजल्यावरच्या मधल्या मोठ्या खोलीत उभा होता. प्रकाश कोठून येत होता त्याला सांगता आलं नसतं, पण सर्व काही दिसत होतं. समोरचा तो मण्यांचा पडदा दिसत होता. खोलीतही काही काही दिसत होतं. स्पष्ट आणि स्वच्छ नाही, पण दिसत होतं. खोलीच्या मध्यभागी त्या लहान टीपॉय भोवतीच्या 4 जुन्या तुटक्या वेतांच्या आराम खुर्च्या आता रिकाम्या नव्हत्या. त्यांच्यातून कोणी कोणी बसलं होतं. केवळ छायाकृतीच दिसत होत्या, पण वाटत होतं 2 पुरुष असावेत, 2 स्त्रिया असाव्यात. आधी वाटलं होतं सगळे निश्चिल आहेत, पण नाही, त्यांच्या लहानशा हालचाली होत होत्या. चेहरे एकमेकांकडे वळत होते, माना हलत होत्या. एखाद्या गोष्टीला होकार देण्यासाठी हलाव्यात तशा खालीवर आणि मधल्या टेबलावरचे पंजे सावकाश मागे पुढे होत होते. वरच्या माळ्याकडे जाणाऱ्या जिन्याच्या पायथ्याशी तो उभा होता. वर पाहत होता. वरचा प्रकाश आणखी अंधुक होता, पण माळ्याच्या सपाट जमिनीवरून कोणीतरी दोघं वाकून वाकून खाली त्याच्याकडे पाहत होते. केवळ 2 छायाकृतीच, पण वाटत होतं एवढ्यातच ते काहीतरी बोलतील आणि त्याचीच त्याला भीती वाटत होती. त्याला ते आवाज अजिबात ऐकायचे नव्हते. आणखी काही काही पडछाया असतील, पण त्या तो विसरून गेला होता. ही दोनच तेवढी त्याच्या ध्यानात राहिली होती. आज सकाळीच तो मनोरमा सदनला भेट देणार होता. मनात आणखी काही काही कल्पना होत्या, पण ही गोष्ट तो प्रथम करणार होता. पण लवकर, सूर्य वर आलेला नसताना नाही, चांगलं कडक ऊन पडल्यावर मगच.
अघोरी.